कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते. सध्या रसिकांमध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. श्री गणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सफरीवर नेणार आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरले. ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळतोय. त्यामुळं या चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा असं म्हणत खऱ्या अर्थानं रोड ट्रिपच्या रोलर कोस्टर राईडवर नेणाऱ्या श्री गणेशा या फॅमिली एंटरटेनमेंटची प्रस्तुती एम एच बारा सिने मीडियानं आउट ऑफ the box फिल्मच्या सहयोगाने केली. संजय माणिक भोसले आणि कांचन संजय भोसले या चित्रपटाचे निर्माते, तर रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. आजवर नेहमीच आशयघन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजनाद्वारे जनमानसापर्यंत मोलाचा संदेश पोहोचवणारे दिग्दर्शक मिलिंद कवडे श्री गणेशाच्या निमित्तानं लाफ्टर आणि मॅडनेसचा डबल धमाका करणार आहेत. चित्रपटाची घोषणा झाल्यापासून हा चित्रपट कायम चर्चेत आहे. मिलिंद कवडे आणि प्रथमेश परब ही दिग्दर्शक अभिनेत्याची सुपरहिट जोडी या चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकत्र आली आहे. त्यामुळे हा चित्रपट म्हणजे मौज, मस्ती आणि धमाल अशी रोलर कोस्टर राईडच ठरणार आहे. या चित्रपटात प्रथमेश सोबत मेघा शिंदे ही नवीन नायिका असल्यानं नव्या जोडीची केमिस्ट्रीही प्रेक्षकांना आकर्षित करणार आहे. प्रथमेशच्या सोबतीला शशांक शेंडे हे कोणत्याही भूमिकेला न्याय देण्यास सक्षम असलेले अभिनेते आहेत. त्यांनी यात चक्क दाढी मिशी चकाचक करून भाऊसाहेब पाटील हे कॅरेक्टर साकारलंय. भाई वेंगुर्लेकरच्या रूपात संजय नार्वेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांवर मोहिनी घालण्यासाठी सज्ज आहे.
नमस्कार, मी मेघा शिंदे. अ, श्री गणेशा हा चित्रपट येतोय वीस डिसेंबरला. त्यामध्ये मी दीपाली वेंगुर्लेकर हे कॅरेक्टर करत आहे. माझ्यासाठी हा पहिलाच ॲज अ लीड सिनेमा आहे. अ, या सिनेमामध्ये आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे, अ, जेणेकरून मराठी प्रेक्षकांना त्यांच्या मनासारखा सिनेमा मिळावा. तुमचे जे सगळे कमेंट्स असतात, तुमचे जे सगळे सजेशन्स असतात, ते घेऊन डिरेक्टर मिलिंद कवडे यांनी एक खूप छान सिनेमा लिहिला आहे आणि डिरेक्ट केला आहे. सो हा सिनेमा तुमच्यासाठी येतोय वीस डिसेंबरला. सो त्याला तुमचा बनवून घ्या आणि वीस डिसेंबरला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की हा सिनेमा बघा. Thank you.
तुमची काय त्याच्यामध्ये भूमिका आहे?
अ, मी यामध्ये दीपाली वेंगुर्लेकर नावाचं एका फूड व्लॉगरचं कॅरेक्टर करते आहे. सगळ्यांनाच व्लॉगिंग आवडते, सो तुम्हालाही जर व्लॉगिंग आवडत असेल तर त्याचे थोडेसे धडे या सिनेमातून घ्या किंवा मी नीट केली नसेल तर मला थोडेफार धडे द्या. सो हे व्लॉगरचं कॅरेक्टर आहे जे या फिल्मचं कॅटलिस्ट आहे. सो नक्की जा आणि बघा.
नमस्कार, मी प्रथमेश परब आणि माझा नवीन सिनेमा श्री गणेशा येत्या वीस डिसेंबरला येतो आहे आणि त्याच्यात माझा जो रोल आहे त्याचं नाव टिकल्या असं आहे आणि टिकल्या हे नाव त्याला आवडण्यासारखं नाही आहे. त्याचं खरं नाव सदानंद पाटील असं आहे. टिकल्या हे नाव त्याच्या बापाने ठेवलेलं आहे आणि बापाबरोबर त्याचं एक वेगळं इक्वेशन आहे.
त्याच्या बापानेच त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे आणि त्याचा राग, त्याची चीड त्याच्या डोक्यात आहे बापाबद्दलची. आणि अ, त्यांचं एक टॉम अँड जेरीसारखं रिलेशन आहे. तो काहीतरी बाप काहीतरी बोलतो, मग मुलगा काहीतरी बोलतो, मग मुलगा काहीतरी बोलतो, परत बाप काहीतरी बोलतो, असं बरंच काही काही चालू राहतं. आणि त्याच्यात मला असं वाटतं फन निर्माण होतोय आणि त्याच्यातनं पण बाप आणि मुलाचं जे रिलेशन असतं ते सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि अ, त्याच्याही पलीकडे जाऊन श्री गणेशा पहिली रोड मूवी आहे मराठी सिनेमातली आणि ट्रॅव्हल फिल्म आहे, ज्याच्यामुळे लोकांना ट्रॅव्हल बघायला, लोकेशन्स बघायला, लोकेशनसोबत आमचे नवीन लुक बघायला लोकांना मजा येईल. कारण मी याच्यात केस काढलेले आहेत पूर्णपणे आणि सरांनी, शशांक शेंडेंनी पहिल्यांदा दाढी आणि मिशी काढलेली आहे. सो वेगळ्या प्रकारचं जरी लुक असला तरी त्याच्यासोबत वेगळ्या प्रकारचं कॅरेक्टरसुद्धा आहे. सो वेगळ्या प्रकारचं काम नक्की बघायला मिळेल आणि फॅमिली एंटरटेनमेंट आहे. सो नक्की थिएटरमध्ये जा आणि परत एकदा माझ्या सिनेमांना जसं तुम्ही हाऊसफुल गर्दी करता तशीच गर्दी करा अ, श्री गणेशाला वीस डिसेंबरपासून.
या चित्रपटातील गाणी अगोदरच लोकप्रिय झाली आहेत. आली मधुबाला हे गाणं चांगलंच पॉप्युलर झालंय. टायटल ट्रॅकही संगीतप्रेमींच्या पसंतीस उतरत आहे. हा एक रोड मूव्ही असल्यानं यातील कमालीची नेत्रसुखद लोकेशन्स प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणार आहे. हा चित्रपट वीस डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.